रोजच्या वापरातले इंग्लिश स्पीकिंगचे सेंटेन्स Marathi टू इंग्लिश या इंग्लिश स्पीकिंग सिरीजमध्ये स्वागत आहे तुमचं मंडळी. आजचा आहे आपला Day eight. तर चालू करूया आजच्या इंग्लिश स्पीकिंग सेंटेन्सला. Stay tune. तर मंडळी, आपण बोर्डवर दोन वाक्य लिहून घेतलेली आहे. पहिलं वाक्य आहे मला भूक लागली आहे. ठीक आहे, याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? मला भूक लागली आहे. भूकला आपण हंग्री म्हणतो. काय म्हणतो? हंग्री. मग मला भूक लागली आहे याला आपण म्हणणार आहे I am hungry. मला I am hungry, मला भूक लागली आहे. आणि दुसरं वाक्य आहे ती थकली आहे. ती थकली आहेच इंग्लिशमध्ये होणार ती म्हणजे तीला आपण शी म्हणतो. ठीक आहे, तर ती थकली आहे. थकणेला आपण आधी पण शिकलोय, थकणे म्हणजे टायर्ड. तर शी is tired, ती थकली आहे. तर हे आपण सेंटेन्स आता लिहून घेऊया. सेंटेन्स आपण लिहून घेतले आहेत. मला भूक लागली आहे, I am hungry. ती थकली आहे, शी is tired. चला नेक्स्ट सेंटेन्स. तर मंडळी पुढची वाक्य आहे तो आनंदी आहे आणि आपण तयार आहोत. इथे तो आनंदी आहे याला आपण काय म्हणणार आहे? आनंदी म्हणजे हॅपी. ठीक आहे, तोला आपण ही यूज करतो. मग आपण कसं लिहिणार? He is happy. He is happy. समजलं? He is happy, तो आनंदी आहे. आपण तयार आहोत. आता इथे आपण आहे, इथे तो आहे. तोला मी सांगितलं ही यूज करतात, तीला शी यूज करतात. आपण असं असेल तर त्याला आपण काय म्हणणार? वी. कधीही वाक्यामध्ये जेव्हा आपण असा शब्द आला, आपलं, तर वी वी यूज करायचं. तर तयारला रेडी म्हणतात. मग आपण हे कसं वाक्य लिहिणार? आपण तयार आहोत, वी आर रेडी. कसं लिहिणार? We are ready. समजली ही दोन वाक्य? आता पुढची वाक्य. पुढची वाक्य आहेत काय झालं आणि सर्व काही ठीक आहे. आपण एखाद्याला विचारतो ना काय झालं तुला, तर काय विचारणार? काय झालं म्हणजे कायला आपण नेहमी what use करतो. ठीक आहे, तर काय झालं, what happen. Happen म्हणजे घडणे. ठीक आहे, तर आपण काय म्हणणार? What happened. ठीक आहे, क्वेश्चन विचारायचा, what happen. ठीक आहे, नंतर सर्व काही ठीक आहे. आपण म्हणतो ना हा काय चाललंय रे बाबा, हा रे सगळं ठीक आहे असं म्हणतो ना आपण. तर कसं म्हणणार? सर्व काही ठीक आहे. सर्व काही म्हणजे एव्हरीथिंग. ठीक आहे, ठीकला आपण फाईन म्हणणार. मग एव्हरीथिंग is fine कसं म्हणणार आपण? Everything Is fine. ठीक आहे. काय झालं? What happen? सर्व काही ठीक आहे. Everything is fine. चला पुढची वाक्य. वाक्य आहे चला जाऊया, तू ठीक आहेस का? ठीक आहे, चला जाऊया. एखाद्याला आपण म्हणतो ना चल जाऊया, तर त्याला काय म्हणणार आपण? Let's go. चला जाऊयाला काय म्हणणार? Let's. Let's लिहिताना असं लिहायचं असतं, let's go. ठीक आहे, चला जाऊया, let's go. तू ठीक आहेस का? ठीक आहे, आर you okay असं म्हणणार आपण त्याला. तू ठीक आहेस का? Are you okay? आता इथं आपण यू आर ओके नाही लिहायचं. यू आर ओके लिहिलं तर तू ठीक आहे असं नॉर्मल वाक्य होतं, पण आपल्याला क्वेश्चन विचारायचा आहे म्हणून आर आधी घ्यायचा. आर you okay? तू ठीक आहेस का? ठीक आहे, चला पुढची वाक्य. पुढचं वाक्य आहे मला नको आहे. ठीक आहे, मलाला I use करणार. नको आहे म्हणजे तुला नाही पाहिजे, तर वॉन्ट. ठीक आहे, तर नको आहे म्हणून I don't want. इथे मला हवंय असं जर म्हणायचं असेल तर नुसतं I want लिहायचं. I want म्हणजे मला हवंय. ठीक आहे, आणि नको म्हटलंय आपण इथे म्हणून I don't want असं येणार. ओके, चला पुढे. काही हरकत नाही म्हणजे काही हरकत नाहीये बाबा असं, तर त्याला कसं म्हणणार? काही हरकत नाही. त्याला सिंपल वर्ड आहे जो आपण नेहमी बोलतो, नो प्रॉब्लेम. नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. चला पुढची वाक्य. वाक्य लिहून ठेवताय ना, त्याचा सराव करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, चला पुढचं वाक्य आहे हे खरं आहे का? कोणाला आपण विचारतो आपण, हे खरं आहे का, तर कसं विचारणार? Is it true? इथे पण आपण इज आधी लिहिणार आहे. Is it true? हे खरं आहे का? जर आपण इट आधी लिहिला आणि इज नंतर लिहिला, it is true म्हणजे हे खरं आहे हे तुम्ही सांगताय. ठीक आहे, पण आपल्याला हे प्रश्न विचारायचा आहे हे खरं आहे का, तर म्हणून is it true हा प्रश्न झाला. ठीक आहे, तू पुन्हा विचार कर. ठीक आहे, तू पुन्हा विचार कर कसं लिहिणार? You think again. Think again. Again म्हणजे पुन्हा. ठीक आहे, थिंक म्हणजे विचार. तू पुन्हा विचार कर, you think again. समजली? चला पुढचं वाक्य आहे हे खूप सोपं आहे.
याचं इंग्लिशमध्ये translation मला तुम्ही कमेंट करून सांगणार आहात. हे खूप सोपं आहे. तुम्हाला हिंट देते, खूप म्हणजे व्हेरी, ठीक आहे, आणि सोपं म्हणजे इझी. ठीक आहे, तर आता ह्याची वाक्य बनवा आणि मला कमेंट करून सांगा ह्याला काय म्हणणार इंग्लिशमध्ये. ठीक आहे, तर आता पुढचं वाक्य आहे माझं इंग्रजी सुधारत आहे. ठीक आहे, माझं इंग्रजी सुधारत आहे. सुधारत, सुधारणे म्हणजे काय? इम्प्रूव्ह होणे. सुधारणे म्हणजे इम्प्रूव्ह होणे. तर इंग्लिशमध्ये आपण तर माझं इंग्लिश सुधारत आहे आपण कसं लिहिणार? माय इंग्लिश is improving. ठीक आहे, माय इंग्लिश is improve. मंडळी, आजचं हे उत्तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून राहा. Thank you.